श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज वार आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे पुत्रदा एकादशी. तर पाच ऑगस्टपासून पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि या महिन्यातील श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये पुत्रदा एकादशीला अतिशय महत्त्व दिलं जातं. वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी येत असतात आणि प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येत असतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं आणि एकादशीचा प्रत्येक दिवस हा भगवान विष्णूंना समर्पित असतो. तर पुत्रदा एकादशीचं व्रत संतान प्राप्ती होण्यासाठी आणि त्याचबरोबर ज्यांना संतान आहे तर त्यांच्या दोष अडचणी दूर होण्यासाठी केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा देखील केली जाते आणि ह्या व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय हे वास्तुशास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत तर ते सुद्धा केले जातात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. संध्याकाळी कापूरसोबत आपल्याला अशी ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जर आपण कापूरसोबत जाळली तर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन जाईल. आपल्या घरामध्ये जर काही वास्तुदोष असतील, नकारात्मकता असेल, अडचणी दोष असतील तर त्या देखील दूर होऊन जातील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. हा श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशीचं व्रत मुलांच्या कल्याणासाठी केलं जातं. तर पहा, या दिवशी भगवान विष्णूंच्या बाळरूपातील कृष्णाची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी बाळगोपाळांना पंचामृताने अभिषेक घातला जातो आणि त्यांना पिवळे वस्त्र परिधान करून पिवळे फुलं, पिवळा नैवेद्य त्यांना दाखवला जातो. त्याचबरोबर पुत्रदा एकादशीला तुळशीची पूजा करणं यालासुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं, कारण भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी तुळशीपाशी आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचबरोबर मुलांच्या जीवनामध्ये काही समस्या अडचणी असतील त्यासुद्धा कमी होतात. तर मुलांना काही समस्या येत असतील, काही अडचणी येत असतील, काही त्यांचे काम करायला गेले की त्यामध्ये अडथळे निर्माण होत असतील तर या दिवशी भगवान विष्णूंची पूजा अर्चाही करावी.
त्याचबरोबर मुलांच्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी येण्यासाठी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. तर पहा, भगवान विष्णूंना तुम्हाला मुलांच्या प्रगती होण्यासाठी, मुलांच्या जीवनात काही अडथळे निर्माण होत असतील तर त्यासाठी तुम्हाला भगवान विष्णूंना गहू किंवा तांदूळ अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला ते तांदूळ किंवा गहू गरिबांना दुसऱ्या दिवशी दान करायचे आहेत. पहा, हा उपाय जर आपण एकादशीच्या दिवशी केला तर मुलांचे आजारपण हे लवकरात लवकर दूर होते. तर आता संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये करायचा आहे. परंतु ज्यांच्याकडे टाईम आहे तर त्यांनी संध्याकाळी सहा नंतर रात्री साडेसातपर्यंत हा उपाय करायचा आहे. ही वेळ जी आहे तर ती लक्ष्मी घरामध्ये येण्याची वेळ आहे आणि ह्या वेळेमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर त्याचं फळ हे पटकन आपल्याला मिळलं जातं. म्हणून तुम्ही हा उपाय ह्या वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय आपण आपल्या घरामध्ये केल्याने साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी ही नांदत असते. जर आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, नकारात्मकता असतील तर आपल्याला भरपूर अशा अडचणींना सामोरे जावे लागते. आपल्या घरामध्ये जर मुलं असतील तर मुलांची प्रगती होत नाही, मुलं सतत आजारी पडतात, घरामध्ये भांडण, कलह यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या जास्त प्रमाणामध्ये वाढतात. आणि त्याचबरोबर यासारखे दोष जर आपल्या घरामध्ये असतील तर आपल्या घरामध्ये पैसा हा टिकत नाही, पैशाला पैसा लागत नाही. आपल्याला लक्ष्मी प्रसन्न तर होते परंतु ती घरामध्ये स्थिर राहत नाही आणि यामुळे आपल्याला सतत पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. तर अशा काही समस्या ज्या आहेत तर त्या दूर करण्यासाठी घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होण्यासाठी संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय हा अतिशय सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. कापूर हा सर्वांनाच माहीत आहे की कापरामुळे का किती गुणधर्म कापरामध्ये आहेत हे सर्वांनाच माहीत आहे. कापूर घरामध्ये जाळल्याने सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. आणि पहा, जेव्हा अशा काही विशिष्ट तिथी असतात तर या विशिष्ट तिथीवरती जर आपण कापरासोबत काही वस्तू जाळल्या तर त्या तर आपल्यावरती देवही प्रसन्न होतात आणि घरामध्ये जे काही नकारात्मकता आहे, वाईट शक्ती असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते दूर होऊन जातात. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ हे तुम्ही मुठभर घेऊ शकता. त्यानंतर त्यावरती तुम्हाला तीन हिरव्या वेलच्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. ह्या वेलच्या घेताना कुठे तुटल्या फुटलेल्या खराब झालेल्या घेऊ नका, चांगल्याच घ्यायच्या आहेत.
त्याचबरोबर दोन तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा देखील तुम्हाला चांगल्याच घ्यायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर तो घ्या, नसेल तर जो तुमच्याकडे आहे तो घेतला तरीसुद्धा चालेल. तर पहा, सर्व काही वस्तू तुम्हाला त्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत, परंतु कापराच्या वड्या एक एक करून आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहेत, त्यामुळे त्या साईडला ठेवायच्या आहेत. हा उपाय आपल्याला देवघरासमोर करायचा आहे. हा उपाय करत असताना अगोदर देवघरातील दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि यानंतरच हा उपाय करायचा आहे. आणि त्या भांड्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आहे आणि ती प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर त्यावरती थोडंसं एक दोन थेंब तुम्हाला गाईचं गावरान तूप टाकायचं आहे. यानंतर ह्या सर्व वस्तू तुम्हाला ती जे भांडं आहे तर एका ताटामध्ये घेऊन तुम्हाला माता लक्ष्मीची जी काही आरती येते, कोणतीही आरती तुम्हाला येत असेल तर ती आरती तुम्हाला म्हणायची आहे. जर आरती येत नसेल तर ती यूट्यूबला लावून देऊन तुम्ही आय श्रवण केली तरीसुद्धा चालेल. तर पहा, एक कापराची वडी संपत आली की लगेच दुसरी कापराची वडी आपल्याला त्यावरती टाकायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे काही आरती आहे तर ती माता लक्ष्मीची करायची आहे. ही आरती करून झाल्यानंतर तुम्हाला ह्या आरतीचा धूप जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. ही आरती फिरवत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर घरातील प्रत्येक व्यक्तीला ही आरती तुम्हाला द्यायची आहे आणि नवरा आणि बायकोने ही आरती करायची आहे. ही आरती जर नवरा आणि बायकोने केली तर त्यांच्या मुलांना याचं फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. तर पहा, ही पुत्रदा एकादशी आहे आणि आपल्या मुलांचे भविष्य नीट व्हावं, म्हणजे मुलांचं भविष्य चांगलं व्हावं, मुलांची प्रगती व्हावी, त्यांच्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी निर्माण व्हावी, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन जावं, यासाठी आपल्याला ही आरती ही करायची आहे. या वस्तू ज्या आहेत तर त्या अर्धवट जळाल्या आणि अर्धवट तशाच राहिल्या तर तुम्हाला या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.